वाघरुड सर्कल एक आठवड्यात अतिवृष्टीमध्ये घ्या वंचित बहुजन आघाडीची मागणी विविध मागण्यांसाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन जालना जिल्ह्यात ढगपुडी पाऊस झाल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे मात्र कृषी विभाग प्रशासनाने एसी कॅबिन मध्ये बसून वाघरुड सर्कल मध्ये ढगपुडी झाली नसल्याचा अंदाज वर्तविल्याने वंचित बहुजन आघाडीने आक्रमक भूमिका घेत जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे एक आठवड्यात वाघरुड सर्कल अतिवृष्टीमध्ये घ्यावा अशी मागणी वंचित बहुजन आघाडीचे विजय लहाने यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे वागलूर सर्कल मध्ये तीन वर्षापासून शेतकऱ्यांना पीक विमा नाही मागील दोन वेळेच्या अतिवृष्टी अनुदान भेटला नाही अशा यावेळी बोलताना वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी म्हटलंय तर एक आठवड्यात आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भला मोठा आंदोलन करणार असल्याचा इशारा लहाने यांनी दिला आहे काय प्रश्न आहे आणि कसा प्रतिसाद आहे प्रशासनाचा आज आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने वाघरा सर्कलच्या संदर्भामध्ये या आम्ही मागील तीन वर्षापासून आम्ही या ठिकाणावर निवेदनामार्फत संघर्ष करत आहे आणि तीन वर्षापासून आम्ही निवेदन देत आहे आतापर्यंत शेतकऱ्याला पहिली गोष्ट तर ते पीक इमा आला नाही मागच्या वर्षी अतिदृष्ट आलं त्याच्या मागच्या वर्षाचं अतिदृष्ट आलं नाही आणि आता एवढी मोठी ढकफुटी झाली असताना जानेवारी आनेवारीमध्ये वाघराय सर्कलमध्ये आमच्या वाघऱ्या सर्कल ते आमच्या इथं जे माळेगावला वाघरा सर्कल मध्ये माळेगावला एक खांबा मोठा उभा केलेला आहे याचा यंत्राचा म्हणजे हवामान खात्यात तो खांबा बंद पडलेला आहे आणि त्या खांब्याच्या अंदाजानं आमच्या वाघरू सर्कलमध्ये पाणी कमी पडला डगीफुटी झाली नाही असं त्यांनी इथं बसल्या बसल्या बस कॅबिनमध्ये एसी कॅबिन मध्ये बसून कृषी अधिकाऱ्याने आणि यांनी हे एवढा मोठा आमचा शेतकऱ्याच्या कोणाला पाला पुसण्याचं काम ते त्या ठिकाणी केलेलं आहे त्याचा आम्ही सगळे सर्व पचवंचित केवती निषेध करण्यासाठी या ठिकाणी आलो होतो आम्ही त्याला आठ दिवसाचे अल्टिमेटर दिलेलं आहे आठ दिवसामध्ये त्यांनी ताबडतोब हे आमचं वाघ्राय सरकार अतिवृष्टीमध्ये घ्यावा आणि आम्हाला मागच्या तीन वर्षापासून ज्या अतिदृष्टी आमची अतिवृष्टी झाली आहे आणि ती आम्हाला थकबाकी आहे ती तात्काळ आम्हाला अदा करावा अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही संपूर्ण वाघ्रा सरकारमध्ये शेतकरी व लेकर बाळासोबत आम्ही या ठिकाणी आंदोलन करणार आहे आम्ही आठ दिवसात अल्टीमीटर दिले आहे त्याच्यानंतर खंभा खंबा मारेला उभा आहे तो खंबा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही दोन ते तीन दिवसामध्ये पाडल्याशिवाय राहणार नाही कारण ते बंद पडलेला खंबा आहे त्याचा बी आम्ही निषेध करतो हे हवामान खातं इथं लोकांना सुट्या मारत आहे घुमत आहे आम्ही आता दीड तासापासून कलेक्टरच्या वेटिंगमध्ये होतो आम्हाला अप्पर अधिकाऱ्याकडे जायचं सांगितलं होतं तिथल्या कर्मचाऱ्यांनी आम्ही गेलो नाही आम्ही दरवाजाला आम्ही कोणताही गुन्हा दाखल दरदार आम्ही त्यांना सांगितलं आम्हाला फक्त कलेक्टर मॅडम लस भेटायचं आम्ही कारण की आम्ही वारंवार निवेदन देतो आणि खालच्या अधिकाऱ्यांनी तर त्याची काही दखल घेतल्या जात नाही कोणत्याही निवेदनाची जिल्हाधिकारी मार्फत दखल घेतलं गेली पाहिजे नाही तर जो कागद आला आणि बाजूला टपालमध्ये पडला असं व्हायला नाही पाहिजे आम्ही या कागदचा जो आमच्या वंचित बहुजन आघाडीचा लेटर प्यायला याचा आम्ही पाठपुरावा करणार आहे आम्ही परत तीन दिवसानंतर आम्ही या ठिकाणी वंचित बहजन आघाडीच्या संपूर्ण कार्यकर्ते येणार त्याला प्रश्न विचारणार आणि आता आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करणार